अनेकांचा राशी भविष्यावर विश्वास असतो. आपल्या राशीत काय लिहिले हे जाणून घेण्याची अनेकांना इच्छा असते. त्यामुळे रोजचे राशी भविष्य लोक आवर्जून वाचतात. मात्र आपल्या राशीवरून आपल्याला केवळ भविष्यच नाही पाहता येत, तर राशीवरून बऱ्याच गोष्टी समजू शकतात. जसे की या कोणत्या राशीचे लोक अशा स्वभावाचे असतात, कोणत्या राशीचे व्यक्तिमत्व कसे असते, या गोष्टी देखील जाणून घेता येतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात तुमच्या राशीनुसार तुमचा स्वभाव आणि तुमचे व्यक्तिमत्व कसे असेल. ज्योतिषशास्त्र हे फार पुरातन शास्त्र आहे. याच्यावरून आपण भविष्यातील काही घटनांचा अंदाज वर्तवू शकतो किंवा भाकीत करू शकतो. हे भविष्य व्यक्तीच्या राशीवरून पाहतात. तुमची रास तुमच्या भविष्याबद्दल अनेक अचूक अंदाज वर्तवते. रोजच्या जीवनात काय घडणार आहे हे पाहण्यासाठी देखील अनेक जण आपले रोजचे दैनंदिन भविष्य आवडीने वाचतात. मात्र आपल्या राशीवरून आपल्याला केवळ भविष्यच नाही पाहता येत, तर राशीवरून बऱ्याच गोष्टी समजू शकतात. जसे की कोणत्या राशीचे लोक कशा स्वभावाचे असतात, कोणत्या राशीचे व्यक्तिमत्व कसे असते, या गोष्टी देखील जाणून घेता येतात. पाहूयात तुमच्या राशीनुसार तुमचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसे असेल. मित्रांनो, पहिली रास म्हणजे मेष राशी. मेष राशीचे लोक हे प्रामुख्याने धाडसी असतात. ते सदैव उत्साही दिसतात. तसेच त्यांच्यात नेतृत्व करण्याची क्वालिटी आणि जोखीम घेण्याची क्षमता असल्याचे दिसते. दुसरी राशी आहे वृषभ राशी. हे लोक बहुतेक करून शांत स्वभावाचे असतात. तुम्ही तुमच्यावर त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकू शकता, कारण ते विश्वासार्ह असल्याने कधीच तुमचा विश्वासघात करत नाहीत. तसेच प्रत्येक बाबतीत संयमी असतात. तिसरी राशी म्हणजे मिथुन राशीची. या राशीचे लोक अनेकदा बबली म्हणजे चंचल प्रवृत्तीचे दिसून येतात. यांच्यात एक प्रकारचा चार्म असतो. या राशीच्या व्यक्ती अतिशय आकर्षक असतात. त्यामुळे त्यांच्यात मॅग्नेटिक पॉवर देखील पाहायला मिळते. चौथी राशी म्हणजे कर्क राशीचे लोक. हे अतिशय भावनिक असतात. अनेकदा ते आयुष्यात प्रत्येक बाबतीत संवेदनशील होताना दिसतात. या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे हे लोक दुसऱ्यांचा विचार करणारे असतात. पाचवी राशी म्हणजे सिंह राशीच्या लोकांमध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. यांच्यातील चांगली क्वालिटी म्हणजे या राशींच्या लोकांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असते. तसेच हे लोक आयुष्यात फार महत्त्वाकांक्षी असतात. सहावी राशी कन्या राशीच्या लोकांना नीटनेटकेपणा हवा असतो. हे लोक शिस्तप्रिय आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या पूर्ण करणारे असतात. आयुष्यात कोणताही निर्णय विचारपूर्वक घेतात. तसेच अतिशय चिकित्सक प्रवृत्तीचे असतात. नंतरची राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना आपल्या आयुष्यात समतोल साधून चालायला आवडते. हे लोक शांत स्वभावाचे असतात. तसेच तूळ राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक असते. हे लोक अन्याय सहन करत नाहीत. पुढची राशी म्हणजे वृश्चिक राशी. या राशीचे लोक तीव्र स्वभावाचे असतात. तसेच हे लोक अतिशय रहस्यमय असल्याचे देखील दिसते. मात्र हे मनाने फार स्ट्रॉंग असतात. आयुष्यात प्रत्येक बाबतीत मजबूत राहतात. नंतर आहे धनुष राशी. या राशीचे लोक फार उत्साही असतात. त्यांना बंधनात राहून जगायला आवडत नाही, तर मुक्त जीवन जगायला. तसेच हे लोक फार जिज्ञासू असतात.
मकर राशी. मकर राशीचे लोक अतिशय जबाबदार असतात. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हे लोक फार महत्त्वाकांक्षी असतात. तसेच प्रत्येक बाबतीत ते शिस्तप्रिय असल्याचे पाहायला मिळते. पुढची राशी म्हणजे कुंभ राशी. या राशीचे लोक हे मानवतावादी असतात. हे स्वतंत्र विचारांचे आणि स्वतंत्र जीवन जगणारे असतात. तसेच निर्णय घेताना अतिशय विचारशील असतात. व नंतरची म्हणजे शेवटची राशी म्हणजे मीन राशी. मीन राशीचे लोक हे फार दयाळू असतात. यांच्यामध्ये दान करण्याचे देखील गुण असतात. तसेच हे लोक फार प्रेमळ असतात. शिवाय कलात्मक देखील असतात. तर हे होते तुमचे प्रत्येक राशीचे गुण व व्यक्तिमत्व व तुमचा स्वभाव. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण.